नमस्कार, मी सिद्धी. हॅलो महाराष्ट्राचा महाराष्ट्र दौरा घेऊन आज आम्ही आलो आहोत vandre west vidhan sabha मतदारसंघामध्ये. सलग 2 टर्म आमदार असलेल्या ashish shelar यांना पुन्हा एकदा भाजपाकडून तिकीट देण्यात आलंय, तर त्यांच्या विरोधात उभे आहेत काँग्रेसचे asif jhakeriya. तर बघूया यांची लढत कशी रंगणार आहे, इकडचे मतदार नेमकं काय म्हणतायत.
रोड का है, अपना मीटर का है, लाइट का जो है सब, वो सब काम होना मांगता ना यहाँ पे.
आमच्या विभागामध्ये भरपूर कामं केलेली आहेत, असंख्य कामं केलेली, त्याला तोड नाही आहे.
ashish shelar ने लिखा हुआ है कि अभी चुनाव के बाद 2100 रुपया है, 1500 था, 2100 है, आना मांगता ना वो.
राहुल गांधीने एवढं बोललेलं आहे, 8,500 खटाखट खटाखट आणि ते दिलेच नाही.
खूपच पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी सोडतात तर जेव्हा 5:45 वाजता तेव्हा येतं पाणी आणि मग नंतर 2 तास पाणी गायब होतं.
सबका भला करे, विकास करे, काम करे. ऐसा नहीं कि चुनाव आया तो काम करेंगे, बाद में बैठ जाएंगे ठप्प के सीधा.
हे बघा, हे लोक पण ऍप्लिकेशन देत नाही. मेन ऍप्लिकेशन द्यायला पाहिजे, रोडचे कामाचे सांगायला पाहिजे. कोणी नाही पण आम्हाला सांगा ना, आम्ही कार्यकर्ता आहे.
ashish shelar की आसिफ?
चान्सेस 50% आहे. आम्ही रोज बघतो, लोकांकडनं ऐकतो पण. माझं दुकान आहे, दुकानावर पण येतात लोक, बोलतात, म्हणजे विषय निघतो. रस्त्यात जाताना पण लोकांना ऐकतो. मग कोण कोण शेलारविषयी पण बोलतात, कोण आसिफविषयी पण बोलतात, म्हणजे 50-50 चान्सेस आहे.
अंकल, आप इधर के हो?
हाँ, क्या हुआ?
अच्छा, मुझे पूछना था कि इलेक्शन के लिए कौन कौन खड़ा है इधर?
यहाँ तो बहुत जन खड़े हुए, अपना ashish shelar है.
अच्छा.
कांग्रेस है, शिवसेना है.
अच्छा, asif jhakeriya खड़े हैं यहाँ पर. आपको क्या लगता है कौन जीतेगा इस बार?
ashish shelar.
ashish shelar जीतेंगे. 10 साल से वो है यहाँ पर, आमदार है, तो उन्होंने कुछ काम किया है क्या?
काम किया है ना.
क्या क्या काम किया है?
बहुत काम किया, रोड का काम किया है, बिल्डिंगों का काम किया है, सब कुछ काम किया है.
ओके, वर्षा गायकवाड़ खासदार है यहाँ की, उन्होंने कुछ काम किया यहाँ पर?
अभी अभी आया है, उनका भी काम चालू है. वो तो पहले अपना सायन से थे, अभी यहाँ से चुन के आए हुए हैं.
ओके, आपको क्या लगता है कि यहाँ पर मतलब किसका काम लोगों को ज्यादा अच्छा लगता है?
ashish shelar है.
अच्छा, तो वो asif jhakeriya जो है उनको नहीं देंगे वोट?
देंगे, इनको भी देखेंगे. अभी वो नवे नवे हैं, अभी देखेंगे बाद में, पर ये तो पुराने हैं एकदम.
क्या क्या काम करना चाहिए इस एरिया में?
तो रोड का है, अपना मीटर का है, लाइट का जो है सब, वो सब काम होना मांगता ना यहाँ पे. तो अभी रोड के खड्डे कितने कितने, अभी का काम चालू है अभी.
अच्छा.
लेकिन अभी चल रहा है अभी आहिस्ते आहिस्ते.
ओके,
चुनाव मालूम है, चुनाव आता तो काम चालू होता है, उसके बाद सब ठप हो जाते हैं. क्या भाई?
तो कमल खिलेगा यहाँ पर?
कमल खिलेगा, पानी जाए तो खिलेगा.
अच्छा, अभी जो बीजेपी का ये जो पॉलिटिक्स चल रहा है, वो पार्टियां दो दो में डिवाइड कर रहे हैं सब, तो उसका कुछ प्रभाव पड़ेगा वोट्स पर?
पड़ेगा ना, क्यों नहीं पड़ेगा?
कम मिलेंगे वोट से ज्यादा मिलेंगे?
कम मिलेगा.
कम मिलेगा. लोग नाराज है?
नाराज तो है ना, क्यों नहीं? महंगाई इतनी बढ़ गई है, क्या करेंगे? सब पे जीएसटी लगा हुआ है, सब्जी पे जीएसटी लगा, बुक पे जीएसटी लगा हुआ है, बच्चों को पढ़ने पे जीएसटी लगा हुआ है, क्या करेंगे अभी? आम आदमी उसमें क्या कर सकता है? सब्जी का भाव तो कितना बढ़ गया है. हाँ, कोई कोई सब्जी महंगी सस्ती है क्या भाई खाने में? कोई सब्जी सस्ती नहीं, सब महंगी हो गई है. आदमी क्या खाएगा बताओ ना.
रोज कुआं खोदा, रोज पानी पीना है। बड़े आदमी लोग की मजे, छोटे आदमी लोग तो मरे जा रहे हैं ना, फिर क्या कर सकते हैं उसके अंदर?
ये जो लाड़की बहन योजना भी शुरू की है लोगों ने.
वो तो की अभी आ रहा है पैसा, बाद में देखते हैं, फिर चुनाव के बाद आएगा।
बाद में कहाँ आएगा क्या पता है.
अभी तो ashish shelar ने लिखा हुआ है कि अभी चुनाव के बाद 2100 रुपया आएगा। 1500 था, 2100 वो आना मांगता ना वो। अभी लालच दे रहे हैं शायद, अभी क्या कर रहे हैं उनको मालूम नहीं है।
लेकिन अभी इतनी महंगाई बढ़ गई है तो उस 2100 रुपए का क्या ही कर सकते
कुछ नहीं कर सकते ना, वो सब सबको दे रहे हैं बस।
हाँ.
अभी आदमी उसमें खुश हो जा रहा है और क्या है।
2100 रुपया बस ऐसा दिखाने के लिए दे रहे, क्या हम लोग कर रहे ऐसा, बाकी कुछ भी नहीं है. दे रहे, अच्छा है.
अभी मोदी जी ने वादा किए थे 15-15 लाख सबका अकाउंट में आएगा, आया आया क्या बताइए, आया क्या?
एक रुपया नहीं आया मैडम, देखो पैसे
बोले कहाँ धन लेके आएंगे वहां से? अरे काहे लोग यहाँ से चले गए बाहर, धन आएगा यहाँ पे?
हाँ,
धन नहीं आया, धन वाले चले गए वहां पे।
अच्छा, आपको क्या लगता है कि असली शिवसेना कौन सी है, उद्धव बाळासाहेब ठाकरे की या शिवसेना शिंदे गट, एकनाथ शिंदे की?
उद्धव बाळासाहेब ठाकरे के, उनके ही है।
उद्धव बाळासाहेब ठाकरे की है. अभी यहाँ पर वर्षा गायकवाड़ खासदार है, उनको लीड मिल गया था यहाँ पर, तो उसका उस वोट्स पर कुछ असर पड़ेगा?
असर पड़ेगा ना, असर पड़ेगा, पड़ना ही है असर उसके ऊपर, 100% पड़ेगा असर।
ओके ओके, आप क्या बताना चाहते हो यहाँ के लोगों को कि अपना नेता कैसा चुनना चाहिए?
आपने ऐसा सुनना चाहिए कि सबका भला करे, विकास करे, काम करे। ऐसा नहीं कि चुनाव आया तो काम करेंगे, बाद में बैठ जाएंगे ठप्प के सीधा। अब यही हो रहा है, देखो सबका काम चालू, रोड का काम चालू है अभी। अभी ये चुनाव खत्म हो जाएगा, अभी हाथ जोड़े बाद में हाथ ऊपर कर देंगे।
पिछले 5 सालों में कौन सा अच्छा काम हुआ है यहाँ पर?
क्या काम हुआ है अभी? सब तो वैसे ही खड्डा खुड्डी सब है ही अभी। अभी सब काम चालू हुआ है, अभी सभी चल रहा है काम पूरा।
तो फिर भी आप ashish shelar को चूज करोगे? अभी इतने 10 साल थे वो.
चूज कर रहे हैं, चूज कर रहे हैं, बाद में देखेंगे, जब वोट आ जाएंगे तो मूड आदमी का चेंज होता है।
अच्छा, ओके, thank you. कोण जिंकेल या वेळेला?
यावेळेला म्हणजे संपूर्ण काम शेलारचं आहे.
ashish shelar.
Shelar एक नंबर.
बर, गेल्या 10 वर्षात काय काय चांगली कामं केली आहेत त्यांनी?
हा, त्यांनी भरपूर दांड्यात काम केलं.
बर,
दांड्यात म्हणजे आमच्या विभागामध्ये भरपूर कामं केलेली आहेत, असंख्य कामं केली, त्याला तोड नाही आहे.
ओके, बर
भजन मंडळी जे भजनाचं हे होतं, व्यायामशाळा असू दे, मंदिरं असू दे, सर्व भरपूर केले.
बर. तरी इकडच्या लोकांच्या रस्त्याच्या थोड्या समस्या आहेत
आहेत रस्त्याच्या थोड्याशा समस्या आहेत.
तरी मग ते का नाही सुटल्या 10 वर्षात?
10 वर्षात ते काही नगरसेवकांचं पण काम असतं, काही यांचं का नगरसेवक पण निवडून आलेले आहेत इथे.
बर,
ते रस्त्याची कामं लोकसभेची माणसं करू शकत नाही किंवा आमदार करू शकत नाही, हे नगरसेवकांची कामं आहेत, ते नगरसेवकांनी करायला पाहिजे.
बरोबर. आता इकडे वर्षा गायकवाड खासदार आहेत, त्यांना लीड मिळालं होतं, याचा परिणाम मतांवरती कुठेतरी होईल आणि भाजपाला कमी वोट्स मिळतील असं वाटतंय?
असू पण शकतं एखादं, ती निवडून आलेलीच आहे ना, तर मग त्यांचं जे सध्या हायर पण कॅन्डिडेट तसा पाहिजे, कॅन्डिडेट पाहिजे.
हो.
ते प्रिया दत्तला अगोदर सांगत होते की प्रिया दत्तला सीट मिळणार आहे इकडे, हां, पण हे आमच्या विभागामध्ये शेलार आहे, शेलार.
पण आता हे भाजपानं जे काही फोडाफोडीचं राजकारण सुरू केलंय त्याचा म्हणजे असंतोष आहे का लोकांमध्ये? थोडे नाराज आहेत का लोक त्यामुळं?
शेवटी बस सत्ता आहे, सत्तेमध्ये त्यांना जसं हे तर त्याप्रमाणे ते लोक करतील. काँग्रेसने पण तेच केलेलं आहे आयुष्यात 75 वर्ष. फोडाफोडीचं राजकारण का आत्ताच आहे? हे वर्षानुवर्ष चाललेलं आहे.
कोण इकडे चांगलं काम?
कोण महापौर बनायचं असेल तर काही नगरसेवक फोडायला लागतातच ना. तुम्हाला मी चांगला माणूस सगळंच सांगतो आतून काय काय आहे ते. फोडाफोडीचं राजकारण ते आताच आहे. कोणाला महापौर बनवायचं आहे ते काही नगरसेवक विकत घ्यायला लागतात. घोड्या बाजार तो चालतोच.
पण आता हे जरा भाजपानं दोन दोन एवढे मोठे पक्ष फोडलेले आहेत, त्यामुळं लोकांचं पण एक विभाजन झालं.
समजलं ना?
म्हणजे जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे
पहा, काही लोकांना काही आवडत नसतं, त्याच्यानंतर त्यांना असं वाटतं की आपला पक्ष वाढावा म्हणून ते सगळं करत असतात.
तुम्हाला
त्याच्यात राजकारणामध्ये सगळं गॉन आहे, म्हणजे ह्याला काय महत्व नाही आहे. समजलं ना? कोणी सत्तेवर आला तर तेच करतं, त्याच्यात चुकीचं असं काही नाही. ते राजकारण आहे. मला जर हा माणूस पाहिजे असेल ह्याला मी फोडणारच. समजलं ना? शेवटी राजकारण आहे.
पहिली गोष्ट ashish shelar आणि दुसरा asif jhakeriya.
अच्छा,
आणि एक अपक्षमध्ये काल झालेला मुसलमान आहे कोण, त्याचं नाव नाही माहिती.
ओके, बर बर कोण जिंकेल, कोण असं वाटतं यावेळेला?
जिंकेल हे ashish shelar शिवाय कोण नाही.
ashish shelar जिंकतील? पण लोक खूप नाराज आहेत त्यांच्या 10 वर्षाच्या कामांमुळं.
ते पण त्या लोकांनी कोणचं काम केलंय कोणचं नाही केलं असं, बाकी काय नाही.
आशिष शेलारांनी काय काय कामं केले तिकडे?
इकडे लोकांचे दांड्यामध्ये वारेनपाडा तिथे लय केलंय, दांड्यामध्ये तिथे पण केलंय, हे मंदिराचं याचं सर्व,
बर बर पाण्याची समस्या आहे इकडे?
बाकी काय नाही. हा, पाण्याची समस्या आहे दांड्यामध्ये. हा, इथे व्यवस्थित आहे जरा, पण आता अजून थोडं पाहिजे इथे पाणी, पाण्याची समस्या आहे.
अच्छा. भाजपानं जे काही फोडाफोडीचं राजकारण केलं त्याचा काही परिणाम होईल इकडच्या मतांवर?
ते सांगू नाही शकत, ते सांगू नाही शकत त्यांचे.
आसिफ जफारी यांचं काय काम आहे इकडे?
हा,
आसिफ जफारिया जे उभे आहेत काँग्रेसकडून.
नाही नाही नाही, ते मग बँड्राला होते काँग्रेसमध्ये नगरसेवक म्हणून, इथे नाही,
बर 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 पण इकडच्या मतदारसंघात मुस्लिम मतदार खूप जास्त आहेत.
इथे नाही, फक्त दांड्या नाही नाही, इथे नाही, दांडा आणि बँड्राला आहे, या एरियामध्ये कमी आहे.
या मतदारसंघात अख्ख्या. बर.
मला वाटतं की जे चांगलं काम करणार ते जिंकले पाहिजे.
आता आशिष शेलारांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालंय. 2 वेळा ते ऑलरेडी 10 वर्ष ते सत्तेत होते. त्यांनी काही कामं केली इकडे?
ते आहे केलेली आहे थोडे, पण दुसऱ्यांनी पण केलेली आहे, पण त्याला हॅट्रिक मारायला चान्स आहे.
बर, आहे का?
हा, आणि ॲक्च्युली जे जास्ती काम करणार त्यांना ते जिंकले पाहिजे.
इकडे आता काँग्रेसकडून आसिफ जफारिया उभे आहेत, त्यांच्या काही कामाबद्दल तुम्हाला काही माहिती आहे इकडे?
जरा जास्ती ऐकलं नाही मी.
पण ashish shelarबद्दल ऐकलंय?
हा, ashish shelarचं ऐकलेलं आहे.
अच्छा.
हे दोनदा निवडून आलेलं त्यासाठी.
हो, बरोबर बरोबर. आता इकडे जे काही फोडाफोडीचं राजकारण झालंय भाजपामध्ये जे सुरू आहे, तर याचा काही परिणाम होईल का मतांवरती, काय वाटतं?
भाजपाचं ॲक्च्युली काँग्रेस पण दोन्ही मिळून चांगलं काम करायला बघतात. पण मला परत हेच द्यायचे माझे निवेदन आहे की जे चांगला काम करणार आणि लोकांचं चांगलं काम करणार ते जिंकले पाहिजे.
अच्छा, पण काय काय कामं इथं करणं गरजेचं आहे?
काय काय म्हणजे लोकांना सुविधा, म्हणजे आता प्रॉमिस खूप केलेले आहे, प्रतिज्ञा म्हणजे खूप केलेली आहे, मग जी प्रतिज्ञा पुरा करणार ना ते जिंकले पाहिजे.
बर. अच्छा, बर.
म्हणजे 2100 रुपये महिलांना देणार 1500 वरून, आणि सिनियर, मी पण सिनियर सिटीजन, सिनियर सिटीजनला पण 2100 देणार असं लिहिलंय पेपर महाराष्ट्र न्यूजमध्ये, हिंदुस्तान टाइममध्ये असं आलेलं आहे.
हा. बर. अच्छा.
मग कोण जिंकले पाहिजे? जे चांगला काम करणार आणि ते निवडून आलं तर चांगलं आहे.
हा. पण आता एवढी महागाई वाढली आहे, या 2100 रुपयांचा काही टिकाव लागतो का एवढ्या महागाईच्या जगात, है ना?
ते तर आहेच. मग काय करणार ॲक्च्युली लोकांना म्हणजे चांगलं काम केलं पाहिजे, रस्ता सुधारला केलं पाहिजे, म्हणजे गरीब लोकांना पण सवय केली पाहिजे, नोकरींसाठी सवय केली पाहिजे. सर्व प्रॉमिस म्हणतात करणार म्हणून, म्हणजे करणार जास्ती तेच निवडून आलं ते चांगलं आहे.
इकडच्या मतदारांना काय सल्ला द्याल तुम्ही?
ज्यांनी सर्वांना माहिती पाहिजे की काम लोकांनी किती काम चांगलं केलं आहे, म्हणजे कोण निवडून. ashish shelarनी खूप काम केलेलं आहे, नो डाऊट अबाउट it. मी दुसऱ्यांचं नाव नाही ऐकलं, मग हे किंवा किंवा हे पार्टी सोडून दुसरी पार्टी हे करतात, पॉलिटिक्स खूप चालू आहे. मग मला माझं म्हणणं आहे की जे चांगलं काम करणार मला तेच निवडून आले तर चांगलं आहे. They should do good for India, Maharashtra, India and for the world.
Okay,
आणि म्हणजे India is prospering highly and they should do good about India. त्यासाठी मला खूप आनंदित वाटते.
पण आता मग काय वाटतं, कोण एवढा चेंजेस आणू शकेल? आता जे उमेदवार उभे आहेत त्यापैकी कुणाच्यात एवढी कॅपेबिलिटी आहे की ते करू शकतील बाबा? कोणाकडे पॉवर आहे असं वाटतंय?
पॉवर तर आता सांगू नाही शकतो, I cannot give my opinion. कशाला, everyone has the own opinion ना.
Yes yes,
मग मेजॉरिटी जे काय आहे त्यांचे ते वोट करणार मेजॉरिटी, ते जिंकून निवडून आलं पाहिजे.
all right, thank you, thank you so much.
Thank you, धन्यवाद.
Thank. ताई, नाव काय तुमचं?
शांता शेट्टी.
बर, काय वातावरण काय आहे इकडे विधानसभेचं?
हाय, चांगलंच आहे वातावरण.
बर, कोण निवडून येईल असं वाटतंय?
आमचे साहेब ashish shelar आणि अच्छा आम्ही म्हणतो येणार यायलाच पाहिजे, कारण का ते खूप कामं करतात आणि दांड्याला पण खूप कामं करतात, कोणाची मदत पण करतात.
ashish shelar निवडून येणार? बर, अच्छा. बर. बर. पण आता 10 वर्ष ते सत्तेत होते, एवढे वर्ष, आता पुन्हा एकदा तिकीट मिळाले त्यांना, पण मागच्या 10 वर्षात त्यांनी अशी छान काही काय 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 कामं केली आहेत त्यांनी चांगली?
आणि हां, त्याने केलंय ते धक्क्या आपलं दांड्याला खाडीच्या तिथे रोड बनवले, लाईटी घातले, खांब्या लाईटीच्या, आणि सुविधा सगळ्यांना दिलं, ज्यांना नाही बोललं नाही म्हणजे प्रत्येकांना भेटलं.
बर. अच्छा. बर. इकडचे लोक खरं नाराज आहेत थोडेफार, रस्त्याची कामं, परत अस्वच्छता आहे, कचरा आहे.
हां हां, ते रोडच्या कामाला हे बघा, हे लोक पण ॲप्लिकेशन देत नाही.
हा.
मेन ॲप्लिकेशन द्यायला पाहिजे, रोडच्या कामाचे सांगायला पाहिजे.
ओके.
कोणी नाही पण आम्हाला सांगा ना, आम्ही कार्यकर्ता आहे.
अच्छा.
आम्हाला सांगितलं तर आम्ही पण करतो, साहेबांना फोन करतो, नाही असं नाही.
हो. बर.
आता बहुतेक ठिकाणी आता बघा, ह्या वरती तिथे आंबेडकर रोडला इथे सगळं असं त्यांनी बनवलं, नाही असं नाही रोडचं.
हो का? बर. पण आता इथं बघा, इकडेच बघा किती कचऱ्याचं एवढं साम्राज्य पसरलं इकडे.
हां. आता इथे केलेला रोड
अस्वच्छता, पाण्याचे प्रश्न आहेत अजून इकडे.
बघा, प्राण्याचं ते काय करत बोलत नाही, ते जे प्रत्येक टायमाला आपल्या वॉर्डमध्ये जातात BMCचं आणि आम्ही त्यांना घालतो, मॅसेज घालतो, कधी आम्ही बोलायला जातो काय बाबा लोकांना पाणी येत नाही.
बर. बर. बर.
आता मी पण इथेच राहते, मला पण माहिती आहे ना, मला पण येऊन सांगतात अरे पाणी नाही सोडत काय नाही.
हा, तेच. हो.
म्हणजे साहेबांचं काहीच नाही, साहेब तिकडे जातात.
अच्छा.
साहेबांना आम्ही सांगतो की आमचे अध्यक्ष आहे ते देवेनी वैद्य, तिला आम्ही सांगतो, ती जाते साहेबांना सांगायला.
बर. अच्छा.
आणि साहेब करतातच आणि जातात साहेब वॉर्डमध्ये, BMC वॉर्डमध्ये जाऊन सांगतात.
ओके. बर.
आणि कधी आम्हाला पण बोलतात तुम्ही माणसं घेऊन जावा, त्यांना सांगा तुम्ही कार्यकर्ता आहे, माझं नाव सांगून सांगा, असं सांगतात ते.
बर.
नाही असं नाही, पण नाराज होतं का हेच मला समजत नाही की लोकांना कधी कुठच्या काय वस्तू भेटली नाही त्याच्यावर पण नाराज.
अच्छा. हा. बरोबर. हो, इतकी आता महागाई वाढलेली आहे, तर त्याच्यावरती काय तुमचं उत्तर आहे की?
मी त्यांना काय बोलते, महागाई स्वस्त करा.
बर.
या माणसांना, या पब्लिकला पण बोलते, तुम्ही घ्यायच्या पेक्षा तुम्ही सांगा ना, तुम्ही घ्यायचं बघू नका, सांगा बाबा आम्हाला महागाई कमी करा, हे आम्ही पण बोलतो.
हम्म. बर.
मी पण म्हणतो.
पण ऐकणार आहे का? एवढं जनतेचं ऐकतात का आजकालचे नेते?
अरे कोण नाही ऐकत, सांगितलं का सगळे ऐकतात, सांगायला पाहिजे ना जनताने.
बर. आता जे काही लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, त्यात 1500 रुपये दिले जात होते, आता 2100 करणार आहेत असं म्हणतायत, ठीक आहे.
हा हा,
पण आता एवढी महागाई आहे, या 1500 आणि 2100 रुपयाचं म्हणजे लोक कसं मॅनेज करणार आहेत?
तेव्हा आपण त्याच्यावर राहायचं नाही, आपली पण मेहनत पाहिजे.
मग हे 1500 आणि 2100 रुपये म्हणजे अगं लालच दिल्यासारखं आहे का की भाई पैसे देतो आपल्याला हा माणूस?
नाही नाही, असं नाही, लालच दिल्यासारखं नाही. आता लोकांना काय वाटते, इथे भेटतो तिथे भेटतो, आप तुमच्या का नाही असं आहे.
बर. मग आता महाविकास आघाडीनं म्हणलंय की तुम्हाला 3000 रुपये देऊ आम्ही महिलांना, जे 1500 देत होते ते 3000 देऊ.
हा. <laughs> हा.
मग आता लोकांनी महाविकास आघाडीला 3000 रुपयांसाठी निवडून द्यायचं का?
आता हे बघ, निवडचे पक्ष नाही आहे, ते करतात कामं, त्याच्यात आपण निवडून द्यायलाच पाहिजे. ते कधी नाही बोलत नाही कोणाला. काय कधीच कुठे गेले ऑफिसात, कधी हे लोक बोलतात आमचं कामं होत नाही. मला जावा त्यांच्या ऑफिसात, आम्ही सांगतो तुम्ही जावा, तुम्ही जायला पाहिजे ना. गेल्याशिवाय ते काय करू शकणार नाही. त्यांना कसं माहिती पडेल कुठे काय आहे, कुठे कुठच्या बाजूला हे आहे? आणि रोडच्या काय बोलू नका, ते बनवतात.
बर. आता हे महायुती म्हणाली की आम्ही 1500, आता 2100 देणार, महाविकास आघाडी म्हणते 3000 देणार. हे पैसे देण्याचं काम बंद केलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
आता जनतावर आहे, आम्ही नाही बोलू शकत.
नाही, पण एक नागरिक म्हणून ही योजना कितपत बरोबर वाटते तुम्हाला की असे पैसे उगाचच देणं जरा मतं विकत घेतल्याचा प्रकार नाहीये का हा?
नाही नाही, तसं आम्हाला नाही बोलत नाही, असं काय नाही.
असं मग ही योजना आता एवढ्या ऐन निवडणुकीच्या काळात आणली यांनी, थोडी आधी आणली असती तरी चाललं असतं, पण ती आणली नाही. ऐन निवडणुकीच्या वेळेलाच कसं काय बरं हे सुचलं त्यांना?
आता मी <laughs> हे बघ, सुचलं म्हणजे काय, त्यांना पण असं आता आता राहुल गांधींनी एवढं बोललेलं आहे, 8:30चं खटाखट खटाखट आणि ते दिलंच नाही. लोकांना वाटतेच ना.
म्हणजे लोकांना आता आयते पैसे खायची सवय लावणार आहेत का लोक हे?
नाही, ऍक्च्युली आता ते मला माहिती नाही. आता कोण घर बसले आहे त्यांना तर असा असतो ना.
तर 10 वर्ष ashish shelar होते, काही कामं केली आहेत त्यांनी?
केली पण आहे, नाही पण केले आहेत, कुठे कुठे झाले पण आहेत, कुठे कुठे नाही पण झाले आहेत, असं पण आहे.
अच्छा, कोण निवडून येईल काय वाटतं तुम्हाला?
चान्सेस तर दोघांचे आहेत, पण सगळं पूर्ण डिटेल्स जनताच्या हातामध्ये आहे. जनता कुणाला काय देऊ शकते काही सांगू शकत नाही आपण.
इकडे काय काय कामं करणं गरजेचं आहे आता?
जास्त करून मोस्ट ऑफ जास्त म्हणजे 101% प्रॉब्लेम पाण्याचा आहे इथे.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे का इकडे?
खूपच पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी सोडतात तर जेव्हा 5:45 वाजता तेव्हा येतं पाणी आणि मग नंतर 2 तास पाणी गायब होतं. तो मोठा इश्यू आहे आणि तो बऱ्याच वर्षापासून आहे. ते अजून सगळ्यांना आम्ही प्रत्येक वेळी सांगतो, जेव्हा पण कॅन्डिडेट येतात तेव्हा त्यांना प्रत्येक वेळी सांगतो, पण हो बोलतात, पण नंतर
सोडून देतात मतं मिळाल्यावरती.
हां. असं आहे.
आता काय आश्वासनं देत आहेत हे दोघं पण?
देतात आहे, बोलतात आहे की आली आमची सरकार तर आम्ही करू, आता बघूया. असं आहे.
इकडच्या महिला आता लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतात का?
हो, बऱ्याच महिलांना भेटले पण आहेत, बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत आले नाही. बरे महिला बोलतात की आम्हाला भेटले, पण बरे महिलांना ज्यांना नाही भेटलंय ते बोलतात की आम्हाला अजून भेटलं नाही.
अच्छा, पण याचा काही मतांवर परिणाम होईल का? म्हणजे महिला आता देतील का मतं?
नाही, असं वाटत तर नाही की असं त्याचा परिणाम असं चुकीचा होणार, कारण ज्या महिलांना भेटलंय त्या दुसऱ्यांना पण बोलतात आहे की आम्हाला भेटलंय, तर दुसऱ्या महिला हे पण आश्वासन देतात की हां भेटेल, एक कदाचित आपल्याला पण ह्याच्यामुळे भेटेल. आणि त्याच महिला बोलतात की आचारसंहिता लागले, हे लागलंय, ते लागलंय, तर आपल्याला नंतर भेटणार. म्हणजे हे आश्वासन पण आहे महिलांना. मग सांगता येत नाही की महिलांचं कधी माइंड चेंज होणार, काही सांगता येत नाही.
हो, असं इकडे भीती आहे का महिलांना की जर का आपण हे सरकार निवडून नाही आणलं महायुतीचं तर कदाचित ही योजनाच बंद होईल?
असं आहे. नाही नाही, असं तर अजूनपर्यंत कोण सांगत नाही आहे की अशी योजना कधी कुठली बंद होणार. पण सरकारचं काही सांगता येत नाही, सरकारचं कोणी काही नक्की ठरवू शकत नाही. आणि आम जनता काय थोडी सरकारपर्यंत पोचू शकते, सरकारच सरकारपर्यंत पोहोचणार. आता सरकार पुढे काय करणार आहे हे सरकारलाच माहिती आहे.
बरोबर. इथं तुम्हाला काय वाटतं की कोणती अशी दोन कामं आहेत जी तात्काळ केली पाहिजेत?
जास्त करून पहिला पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे, कारण ते मोठ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जनताला जर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर जनता तुमच्या हातामध्ये आहे, कारण मोठा प्रॉब्लेम तोच आहे. जर तोच सॉल्व्ह झाला ना तर मग कुठलीही सरकार असेल तो बिंदास जिंकून येणार, त्याला काही करायची पण गरज नाही पडणार असं आहे.
आता हे काही जी लाडकी बहीण योजना म्हणा, महिलांना 50% सवलत दिली जाते प्रवासाच्या वेळेला, अशा खूप योजना आणलेल्या आहेत सरकारने या, पण त्याच तुलनेत महागाई पण तेवढीच वाढली आहे.
पुढे नोकरी पण भेटते, कामं पण तेवढे, लोकांचे पगार पण वाढले, तर महागाई वाढले, बॅलेन्स दोन्ही आहे, असं नाही आहे.
बर बर
पहिला कसं होतं, एक माणूस कमवायचा आणि 10 जण खायचे, आज 10 कमवतात आणि 10 खातात, असं पण आहे.
बरोबर बरोबर.
आणि काही घरामध्ये असं आहे की जे टीनेज आहेत, अजून 18 वर्ष झाली नाही ज्यांच्या मुलांना, त्यांना नोकरी मिळणं मुश्किल आहे. तर जेव्हा ते 18 वर्षाचे होतील तर त्यांना पण जॉब मिळेल, मग त्यांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
तुम्हाला काय वाटतं इकडं या मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जास्त जड आहे, ashish shelar की आसिफ?
चान्सेस 50% आहे. आम्ही रोज बघतो, लोकांकडनं ऐकतो पण. माझं दुकान आहे, दुकानावर पण येतात लोक, बोलतात, म्हणजे विषय निघतो, रस्त्यात जाताना पण लोकांना ऐकतो. मग कोण कोण शेलारविषयी पण बोलतात, कोण आसिफविषयी पण बोलतात, म्हणजे 50-50 चान्सेस आहे. असं काही नाही आहे की एकच जिंकणार आहे का 101% पार्टी वन साईड गेम आहे, असं नाही आहे. चान्सेस आहे. बाकी तर मी एकच सांगेन की जनतेवर आहे, जनता काही काय डिसाईड करेल काही सांगू शकत नाही.
Thank you ताई, thank you.
Thank you.